राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 28 नोव्हेंबर 2024, वार गुरुवार. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्य सरकारनं सोयाबीन हमीभाव खरेदीच्या नोंदणीसाठी 15 डिसेंबर 2024 पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. 15 ऑक्टोबर 2024 पासून सुरू झालेल्या खरेदी प्रक्रियेत अनेक शेतकऱ्यांना बारदाण्याची कमी आणि 12% ओलाव्याच्या अटीमुळे समस्या येत होत्या. यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदी केंद्राकडे पाठ फिरवली आणि इतर पर्याय नसल्यामुळे खाजगी बाजारात कमी दरानं सोयाबीनची विक्री करावी लागली. आता ओलाव्याची मर्यादा 15% पर्यंत वाढवण्यात आली आहे आणि बारदाण्याची उपलब्धता झाल्यामुळे शेतकऱ्यांचा नोंदणी केंद्रावर प्रतिसाद वाढतोय. ज्यांनी अद्याप नोंदणी केली नाही त्यांना आता 15 डिसेंबरपर्यंत नोंदणी करण्याची संधी मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना हमी भावावर सोयाबीन विक्री करण्याचा चांगला मोका मिळेल आणि चांगले दर मिळवता येतील. राज्यात गारठा वाढला, या भागात थंडीची लाट, हवामान विभागाकडून अलर्ट जारी. बंगालच्या उपसागरातील संभाव्य चक्रीवादळ तसेच उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रवाह राज्याकडे येत असल्याने राज्यात थंडीचा कडाका वाढतोय. आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी मध्य महाराष्ट्रात थंडीची लाट येण्याचा इशारा देण्यात आलाय, तर उर्वरित राज्यातही गारठा वाढण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. देशाच्या उत्तरेकडे थंडीचा कडाका तीव्र होऊ लागलाय. बुधवार दिनांक 27 नोव्हेंबरमध्ये पंजाबमधील अदमापूर इथं देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 6.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. धुळे येथील कृषी महाविद्यालय, निफाड येथील गहू संशोधन केंद्रात राज्याचे निचांकी 8.3 अंश तापमानाची नोंद झाली आहे. परभणी येथील वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ पुणे आणि अहिल्यानगर इथं 9 अंशापेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात किमान तापमानाचा पारा कमी होतोय. थंडीचा कडाका वाढताच महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कमाल तापमानाचा पारा देखील 30 अंशाच्या खाली आलेला आहे. बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये रत्नागिरी इथं उच्चांकी 33.4 अंश तापमानाची नोंद झाली. आज दिनांक 28 आणि उद्या दिनांक 29 नोव्हेंबर रोजी मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे इथं थंडीची लाट येणार असल्याने सतर्कतेचा इशारा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यात किमान तापमानात आणखी घट होत गारठा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे.
बंगालच्या उपसागरात घोंगावणार चक्रीवादळ, या भागाला अलर्ट जारी. विषुववृत्तीय हिंद महासागरातील कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढून मंगळवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी वादळी प्रणालीची डीप डिप्रेशनमध्ये निर्मिती झाली आहे. बुधवारी दिनांक 27 नोव्हेंबर ही प्रणाली पुद्दुचेरीपासून 470 किलोमीटर, चेन्नईपासून 550 किलोमीटर आग्नेयेकडे होती. आज दिनांक 28 नोव्हेंबर रोजी बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ घोंगावण्याची शक्यता आहे. हे चक्रीवादळ उद्यापर्यंत तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या किनाऱ्याला धडकवण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. हमीभावानं सोयाबीनची खरेदी मात्र क्विंटल माग रिपीट. हमीभावानं सोयाबीनची खरेदी मात्र क्विंटल मागे 100 ते 120 रुपयांची वसुली. राज्यात सोयाबीन हमीभाव खरेदीची प्रक्रिया आता शेतकऱ्यांसाठी आणखी कठीण बनली आहे. अनेक शेतकऱ्यांनी आरोप केलाय की खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांकडून 100 ते 120 रुपये प्रति क्विंटल वसूल केले जात आहेत. याशिवाय वजन माप जास्त घेतल्याचंही काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. केंद्र चालकांना उशिरानं पैसे मिळत असल्यानं शेतकऱ्यांकडून ही वसुली करणं भाग पडत असल्याचा खुलासा काही केंद्र चालकांनी केलाय. तथापि सरकारनं या प्रकाराविरोधात कारवाई करण्याचं वचन दिलंय आणि पणन विभागानं अशा वसुलीला बेकायदेशीर ठरवलेलं आहे. तसेच शेतकऱ्यांनी केंद्र चालकांना पैसे देऊ नयेत यासाठी अधिकाऱ्यांनी तातडीनं उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलंय. खरंच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची लूट होतीये का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.